पन्हाळा तालुक्यातील नावली गावात घरगुती वादातून सेवानिवृत्त सैनिक निलेश राजाराम मोहिते यांनी आपला मेहुणा विनोद अशोक पाटील याच्यावर गोळीबार केला. या घटनेत विनोद पाटील गंभीर जखमी झाले असून गोळी मांडीत घुसली आहे. त्यांना तातडीनं कोडोली येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कोडोली पोलिसांनी आरोपी निलेश मोहिते याला त्याच्या पिस्तुलासहित ताब्यात घेतलं आहे. टोप इथं देखील गोळीबाराची घटना दोन दिवसांपूर्वी घडली होती. यामुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा चव्हाट्यावर आला आहे.
सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास नावली गावात घरगुती वादातून सेवानिवृत्त सैनिकानं मेहुण्यावर गोळीबार केला. या घटनेत मेहुणा विनोद पाटील गंभीर जखमी झाला. आज घडलेल्या गोळीबाराच्या घटनेनं नावली गावात खळबळ उडाली आहे. सैनिक निलेश राजाराम मोहिते हे चार महिन्यापूर्वी सेवानिवृत्त होऊन घरी परतले आहेत. निलेश मोहिते आणि विनोद पाटील या दोघांच्या फार पूर्वीपासून वाद आहे. सोमवारी सकाळीही या दोघांमध्ये किरकोळ कारणांवरून वाद झाला होता. हा वाद पुन्हा विकोपाच्या भांडणापर्यंत पोहोचला आणि या भांडणामध्येच सेवानिवृत्त सैनिक निलेश राजाराम मोहिते यानं त्याच्या सख्ख्या बहिणीच्या नवऱ्यावर म्हणजेच मेहुण्यावर पिस्तुलातून गोळीबार केला. निलेशनं विनोदाच्या दिशेनं दोन राऊंड फायर केले. या गोळीबारामध्ये विनोद पाटील यांच्या उजव्या पायाच्या मांडीत गोळी लागली आणि हे गंभीर जखमी झाले. जखमी विनोद यांना कोडोली इथं एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कोडोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा आणि तपास कोडोली पोलीस करत आहेत.